हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण भातुकली या विषयावर बनवणार आहोत. खरंच आपण लहानपणी भातुकलीचा खेळ खेळतो. खरंच किती छान संकल्पना आहे. कोणी सुरुवात केली भातुकलीच्या खेळाची? हा भातुकलीचा खेळ खेळत असताना आपण कसं छान पूर्ण संसार मांडतो. पूर्ण त्याच्यामध्ये खोटं खोटीचे नवरी नवरदेव असतात. सर्व सर्व कुटुंबच आपण तयार करतो त्या भातुकलीच्या खेळामध्ये आणि छान आपण असा तो खेळ मांडतो, खेळतो. प्रत्येकाच्या घरातून एक एक वस्तू येते आणि हा भातुकलीचा खेळ खेळत असताना समजा आईने आपल्याला आवाज दिला तर आपण ते सर्व सोडून पळत पळत घरात जातो. म्हणजे आपल्याला काही वाटत नाही सुख दुःख. आपण अरे एवढं छान मांडलं, एवढं छान आपण खेळत होतो आणि हा सोडून चाललो, आपल्याला काही वाटत नाही. पण ते एक तो भातुकलीचा खेळ आपण जो खेळतो तर त्याचे पुढे पण आपल्याला तो जीवनामध्ये पण, सांसारिक जीवनामध्ये पण तो भातुकलीचा खेळच आपण खेळत असतो. कारण आपलं जीवन बी तसंच आहे ना भातुकलीच्या खेळासारखं. पण याच्यामध्ये असं आहे की आपण सोडू नाही शकत कोणती गोष्ट. आपण प्रत्येक गोष्टीला असं पकडून ठेवतो. आपण अशी प्रत्येक गोष्ट, हे माझं, नवरा माझा, मुलगा माझा, सून माझी, मुलगी माझी, नातू माझा, म्हणजे आपण सगळं माझं माझं माझं. आणि आणि आपल्याला हे पण माहीत असतं, घर माझं, दार माझं, सगळं. पण आपल्याला हे पण माहीत असतं की आपण येताना एकटेच आलो आहे आणि काही घेऊन आलो नाही आणि काही घेऊन जाणार नाही आहे. तरी पण आपल्याला किती आपण इमोशनल असतो या गोष्टींबद्दल, किती आपण पकडून ठेवतो या गोष्टींना. तुम्हाला पण अनुभव आलाच असेल. हा प्रत्येकाला अनुभव येतो. फक्त एवढंच का ह्या गोष्टी आपण कोणाजवळ बोलू नाही शकत, नाही बोलत कोणी कोणाजवळ. पण आपण इतकं हळवे झालेलं असतो आणि इतकं इमोशनल झालेलं असतो आपण आपल्या संसाराविषयी. आणि हा एक भातुकलीचा खेळच आहे. पण हे आपल्याला लहानपणीच कोणीतरी शिकवलं, पण त्यावेळेस आपल्याला एवढं हे नव्हतं, ज्ञान नव्हतं आपल्याला. का हीच भातुकली आपल्याला पुढे पण खेळायची आणि हीच आपल्याला सर्व करायचे.
तर खरंच हा भातुकलीचा खेळ आहे आपला आणि याच्यामध्ये जेवढं लवकर आपल्याला सोडता येईल आणि जेवढं आपल्याला चांगला आत्मसात करता येईल ते करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि हे आपल्यासाठी पण चांगले आणि सर्वांसाठी पण चांगले, कारण माणूस जन्माला आल्यापासूनच हे माझं ते माझं करत असतो. घर घे, गाडी घे, बंगला घे, सगळं घेत घेतच असतो. आणि माणसाला जाणीव पण झालेली आहे. पण कसं आहे ना, माणसाचा तो स्वभावच आहे. त्याला असं वाटतं घर घेतलं म्हणजे सुख मिळेल, गाडी घेतली म्हणजे सुख मिळेल. पण हे सुखच शोधता शोधता आपलं पूर्ण आयुष्य निघून जातं. आणि आपण समजा लहानपणी तो भातुकलीचा खेळ खेळतो आणि सोडल्याचं आपल्याला काही दुःख वाटत नाही. मी तर म्हणते तसंच आपण आपल्या जीवनामध्ये पण या सांसारिक जीवनाला भातुकलीचा खेळ समजून एकदम मोकळ्या मनाने आणि फ्री माइंडनी खेळत राहावं. आणि हा खेळ जेवढा आनंदाने, जेवढा लाईटली घेऊ तेवढं आपल्याला एकदम शांत वाटेल. आणि खरंच हा भातुकलीचा खेळ तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या. Thanks for watching. God bless you.